श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजचा व्हिडिओ एकदम वेगळा असणार आहे आणि एकदम पॉवरफुल असणार आहे, त्यामुळे नक्की बघा. खूप महत्त्वाचा विषय आहे आणि खूप सोपा उपाय देखील आहे. तर आपल्याला काय होतं, बऱ्याच वेळा खूप निगेटिव्ह फील होतं, प्रत्येकाला होतं, मलाही होतं, तुम्हालाही वाटत असेल की आज मूड नाहीये, आज डोकं दुखतंय किंवा आज कसं तरी होतंय, आज कशातच इंटरेस्ट वाटत नाहीये, ना स्वयंपाक करावा वाटतोय, ना घरातलं काम करावं वाटतंय, किंवा जेंट्सलाही हे अनुभव येतात की आज ऑफिसलाच जावंसं वाटत नाहीये किंवा माझं कुणी नाहीच आहे. विनाकारण आपलं माइंड असतं ते निगेटिव्ह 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 होत जातं आणि त्या निगेटिव्हिटीतून आपण काहीच करू शकत नाही. कधी कधी आपल्याला असं देखील वाटतं की कोणी काही केलंय की काय, किंवा आपल्यावर काही बाधा करणी या गोष्टी झाल्या आहेत की काय. ज्यांच्यावर झालं आहे त्यांना ह्याच्यावर विश्वास पटेल की हो, असंही होतं की आपल्याला जेव्हा बेचैन वाटतं, खूप डोकं जड होतं, विनाकारण अंग तापतं, डोळ्यांमधून आग निर्माण होते, म्हणजे डोळ्यांमधून लाही लाही निर्माण होते, तळपाय तळहातांची आग होते, अशा वेळेस लक्षात घ्या की तुम्हाला तुमचा ओरा क्लीन करण्याची गरज आहे. म्हणजे तुमच्या शरीरामध्ये जी निगेटिव्हिटी साठली आहे किंवा तुमच्यावर कोणाची नजर पडली आहे आणि तुम्हाला नजरबाधा झाली आहे तर ती त्वरित तुम्हाला दूर करायची आहे. आता बरेच जण असे असतात की आम्हाला एवढं सगळं करायला वेळ नाहीये कारण आम्ही आहोत बिझी. बरोबर आहे, काहींना सकाळी 9ला घर सोडावं लागतं, ते रात्री 9ला घरी येतात. तर अशा वेळेस त्यांनी काय करावं, अशा वेळेस त्यांनी ओरा क्लीनचं हे ब्रेसलेट वापरावं. यामुळे तुमचा संपूर्ण ओरा क्लीन होईल. आणि ओरा क्लीनचं एक रॉ तुम्हाला क्रिस्टल पण मिळतो, तो जवळ ठेवावा. कुठेही जाताना, अगदी मुलांच्या दप्तरात, तुमच्या जवळ, पतीजवळ, तुम्ही ते हातात ब्रेसलेट आणि तो रॉ जो मी म्हणतेय क्रिस्टल एवढा एवढाच येतो, तो तुम्ही जवळ ठेवायचा. कशाचा, तर तुम्हाला ओरा क्लीन ज्याला म्हणतो आपण, ओरा क्लीन खूप गरजेचं आहे. वाटायला शब्द छोटा आहे, ओरा म्हणजे काय हेच कोणाला माहित नसतं की आपण संपूर्ण पॉझिटिव्ह झालं पाहिजे, आपलं शरीर मॅग्नेट झालं पाहिजे, आपल्याकडे फक्त चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट झाल्या पाहिजेत आणि आपण दुसऱ्याला चांगल्या गोष्टी दिल्या पाहिजेत. त्याला म्हणतात ओरा क्लीन असणं. मग यासाठी सगळ्यात बेस्ट आहे हे जे मी दाखवतेय ओरा क्लीनचं ब्रेसलेट आणि टंबेल्स तो असतो तो जवळ ठेवायचा. अगदी तुम्हाला ते सोपं आहे. किंवा मग ब्रेसलेट घालायचं, हे तुम्हाला असे उपाय ज्याच्यासाठी जास्त काही करावं लागणार नाही, ते तुमच्या नावावर सिद्ध करूनच तुम्हाला दिलं जाईल की कोणाला असा त्रास आहे. आणि हे त्रास असो नसो प्रत्येकाने जवळ ठेवा. कोणती तरी वेळच चांगली नसती. अमावस्या पौर्णिमेला त्रास होऊ शकतो, शनिवारचा त्रास होऊ शकतो, तुमच्या ऑफिसमधले लोक तुमच्या प्रगतीवर जळत आहेत, तुमचा संसार कुणाला बघवत नाहीये, तुमच्या मुलांचं चांगलं कुणाला बघवत नाही, असे अनेक प्रकार आजकाल नाही पूर्वीपासून घडतात. म्हणून पूर्वीच्या आया रोज म्हटलं तरी दृष्ट काढायच्या किंवा शनिवारी तरी काढायच्या, पण आता या सगळ्याला आपल्याकडे वेळही नाहीये. अशा वेळेस ओराक्लिनचं ब्रेसलेट तुम्ही नक्की वापरा किंवा स्टोन जवळ ठेवा. दुसरी गोष्ट, तुम्हाला आंघोळ करताना एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे काय, तर तुम्हाला एक स्क्रब तयार करायचा आहे. खूप सोपा आहे. आठवड्यातून एकदा सगळ्यांनी लावा घरातल्या. साखर बारीक करायची, पिठी साखर, त्यामध्ये मध घालायचा आहे, व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल घालायची, त्यानंतर ऑलिव्ह ऑइल किंवा कोणतंही ऑइल एक चमचाभर घालायचंय आणि एका तमालपत्रावर 52747 52747 हा लाल पेनानं नंबर लिहायचा आहे. हे तमालपत्र जाळून त्याची राख करायची आहे आणि ही त्या स्क्रबमध्ये घालायची आणि तुमच्या संपूर्ण म्हणजे चेहऱ्याला थोडं, बॉडीला थोडं, पायाला, हाताला, शरीराला थोडं असं स्क्रब सगळीकडे लावायचंय. आणि ते लावताना तुम्ही हे फील करायचंय की माझ्या अंगातली संपूर्ण निगेटिव्हिटी रिमूव्ह होत आहे. आता रेकीमध्ये आम्हाला शिकवलं जातं की कशा पद्धतीनं तुमची निगेटिव्हिटी बाहेर काढा. तर तुमच्यासाठी हा पॉवरफुल उपाय आहे की तुमच्या अंगातली सगळी निगेटिव्हिटी, कुणी काही केलंय, करणी, बाधा, भूत, प्रेत, पिशाच, वाईट नजर किंवा आळस येणे, सतत कुठल्याच कामात उत्साह न वाटणे, या सगळ्यासाठी दोन गोष्टी करा. ओराक्लिनचं ब्रेसलेट, ओराक्लिनचा स्टोन जवळ ठेवा आणि दुसरी गोष्ट, हे जे स्क्रब सांगितले ते एका डब्यामध्ये करून आठवड्यातनं एकदा सगळ्यांना वापरा. उरलेलं फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि असं नाही की अगदी साबणासारखं लावायचंय, थोडं थोडं सगळीकडे तुम्हाला लावायचंय. मधून अधून तुमच्या हातामध्ये मीठ घ्यायचंय, थोडं ओलं करायचंय, पूर्ण मीठ हातानं घासायचंय, ते पाण्याखाली धुवून टाकायचं. कधीतरी डाव्या खांद्यावर मीठ ठेवायचं आणि ते असं फटकवून द्यायचं. ह्या उपायानं सुद्धा तुमच्या अंगात येणारा स्थूलपणा किंवा तुम्हाला खूप कसं तरी होतंय, कशातच मन लागत नाही, बरेच प्रकार आहेत बरं का. तुम्ही जर विचार केलात तर ह्यात खूप प्रकार आहेत की काही कळतच नाहीये की काही कुणी केलंय का, माझं का काम थांबलंय, का मला का काम करावंसं वाटत नाहीये. अशा वेळेस हे उपाय 100% काम करतात. माझ्याही बाबतीत हे झालं होतं आणि होतंही की एक एक दिवस मला नाहीच आज व्हिडिओ करायचा, नाही मला आज कुणाशी बोलायचंच नाही, अशी जेव्हा होतं आपल्याला तेव्हा हे उपाय आणि हे जे ब्रेसलेट्स क्रिस्टल आहेत ते खूप जास्त काम करतात. तर हे नक्कीच करा, तुम्हाला याचा जास्तीत जास्त फायदा होईल. त्याचप्रमाणे आज रात्री 9 किंवा 10 वाजता निवांत आपण लाईव्ह घेणार आहोत, तर त्या लाईव्हमध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावा.
आता बऱ्याच जणांना माहीत नाहीये लाईव्ह कसं जायचं, तर माझ्या चॅनलवरचा जो फोटो येईल तो दाबायचा, खाली लाईव्हचं चिन्ह येईल, लाईव्ह चालू असेल माझा तो तुम्हाला दिसेल, लाल अक्षरामध्ये लाईव्ह येतं त्याच्यावर, ते तुम्हाला आपोआपच दिसेल. आणि मग एक साधारण 9 किंवा 10ला आज आपण 100% लाईव्ह येऊ आणि तुम्हाला काही वस्तू दाखवेन, तुमच्याशी थोड्या गप्पा मारेन आणि छानपैकी लाईव्ह घेऊया. तर संध्याकाळी नक्की या. आणि व्हिडिओ आज जो सांगितला तो खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि मग बघा की तुम्हाला काय फरक जाणवतो ते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.